ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुटवाड गणेशवाडी कवलापूर येथील युवकाचा अथणीजवळ अपघातात मृत्यू. विजापूर बेळगाव महामार्गावरील मुरगुंडी, तालुका अथणी येथील ओढ्याजवळ झालेल्या विचित्र अपघातात शिरोळ तालुक्यातील कुटवाड व गणेशवाडी येथील दोघे व मिरज तालुक्यातील कवलापूर येथील एक जण जागीच ठार झाल्याची घटना गुरुवारी मध्यरात्री घडली. यात महेश सुभाष गाताडे, वय 38, राहणार गणेशवाडी, तालुका शिरोळ, शिवम युवराज चव्हाण, वय 24, राहणार कुटवाड, तालुका शिरोळ व सचिन विलास माळी, राहणार कवलापूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली हे तिघे जागीच ठार झाल्याच्या घटनेने मध्यरात्री खळबळ उडाली. याबाबतची नोंद अथणी पोलिसात झाली आहे.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की कुटवाड येथील ऊस रोप वाटिकेतून चव्हाण, गाताडे व माळी हे दोन बोलेरो टेम्पोतून ऊसाची रोपे घेऊन गुरुवारी रात्री विजापूरला जात होते. यावेळी विजापूरहून अथणीकडे चिरा घेऊन येणारा ट्रक आणि बोलेरो टेम्पोमध्ये जोराची धडक होऊन अपघात झाला. यात महेश गाताडे हे जागीच ठार झाले. या अपघातात शिवम चव्हाण हा स्टेअरिंग व सीटमध्ये अडकून बसल्याने दुसऱ्या बोलेरो टेम्पोच्या ड्रायव्हर यांनी आपले वाहन बाजूला थांबवून शिवम चव्हाण याला बाहेर काढत होते. याचवेळी दुसऱ्या जाणाऱ्या चारचाकी इर्टिका वाहनाने जोराची धडक दिल्याने शिवम चव्हाण आणि सचिन माळी हे जागीच ठार झाले. घटनास्थळी अथणी ग्रामीण पोलीस धाव घेऊन पंचनामा केला. त्यानंतर अथणी जिल्हा उपरुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेने शिरोळ तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कुटवाड.